सोलापूरचे सुपुत्र व महाराष्ट्राचे महागायक विजेते मोहम्मद अयाज परिवाराच्या वतीनं शुक्रवार दिनांक 12 एप्रिल रोजी ईद मिलन कार्यक्रमास देशाचे माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर, काँग्रेसचे सोलापूर शहर अध्यक्ष चेतन नरोटे, सोलापूर जिल्ह्याचे शिवसेना संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष काका साठे, दिल्लीचे पोलीस अधीक्षक सलमान ताज पाटील, सोलापूर ग्रामीणचे अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, सोलापूर ग्रामीणचे पोलीस उपाधीक्षक विजया कुर्री, सोलापूर शहर पोलीस सह आयुक्त सुधीर खिरटकर, सोलापूर ग्रामीणचे उपाधीक्षक संकेत देवळेकर, मनोरमा बँकेचे अध्यक्ष श्रीकांत मोरे, मराठा सेवा संघाचे अध्यक्ष अविनाश वोडके, डॉक्टर नितीन तोष्णीवाल, डॉक्टर पैके, माजी नगरसेवक रियाज खरादी, उर्दू घर सांस्कृतिक समितीचे सदस्य हारून बागवान, साहिर नदाफ, आसिफ इक्बाल, महमूद नवाज उपस्थित होते. सांस्कृतिक, सामाजिक, राजकीय, वैद्यकीय.